जागणे न काय जन्मलासी, निजले नि काय निमालासी, स्वप्ने काय केलासी तळातोडी, ऐसा जाणत नेनत जेथीचा तेथे, आभासत असे तोची तू भलते थे रय्या। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जानो नेनो काय, चित्ती धरू तुझे पाय, आता हेची वर्म गाऊ धरोनिया प्रेम। काय सांडू मांडू भावे हृदयीची कोंडू, तुका म्हणे देवा जन्मो जन्मी मागे सेवा। ती कुंडलिनी, तो जीव नंतर स्वस्वरूपाशी जोडला जातो महाराज। विठो तुझे माझे राज, नाही दुसऱ्याचे काज। सर्व मायेच्या प्रभावाखाली जोडलेले जे नाते आहेत शरीराशी, त्या सर्व नात्यांना जीव बाजूला सारतो, त्याचा त्याग करतो महाराज। त्या मायाजाळातून तो बाहेर येतो। पण त्याकरता कुंडलिनी मात्र जागृत व्हायला पाहिजे। ती कुंडलिनी जागृत झाली की जीव स्वस्वरूपाशी आपोआप जोडला जातो महाराज। आणि नंतर जानो नेनो काय, चित्ती धरू तुझे पाय। देवा, आता तुझ्याशिवाय या ठिकाणी गोड काहीच वाटत नाही। मृत्युलोकी आम्हा आवडती परी नाही एका हरिवीण। विटले हे चित्त प्रपंचापासून वमनते मनी बैसलेसे। आता प्रपंच म्हणून उच्चार जरी केला तरी वमनते मनी बैसलेसे, उलटीच होते देवा नुसता प्रपंच शब्द उच्चार। इतका वीट त्या प्रपंचाचा आलाय। आपल्या बाबतीत असं घडतं का हो? प्रपंच आम्ही तर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत भरभरून करतो महाराज, परंतु वैराग्य जर प्राप्त झालं जीवाच्या ठिकाणी तर भगवंताच्या चरणाशिवाय, भगवंताच्या सहवासाशिवाय दुसरं कशातही मन रमत नाही महाराज। परती माघारी घेत नाही, येणे सोशे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही। बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावी, ही अवस्था जीवाच्या ठिकाणी प्राप्त होते। आता देवा काहीच करायची अपेक्षा नाही, फक्त तुझं नाम तो हा विठ्ठल बरवा, तू आणि मी बस, दुसरं कोणी नको देवा आता।
विठो तुझे माझे राज, नाही दुसऱ्याचे काज. तुकोबाराय तर म्हणतात, बाईल मेली मुक्त झाली देवे माया सोडविली. मायेपासूनच तुम्हाला काढलं देवा, बायकोला मारून टाकलं, फार बरं केलं. तुकोबाराय म्हणतात, पोर मेले बरे झाले देवे माये विरहित केले. बा माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता. आता कशाचीही चिंता राहिली नाही, चित्ती धरू तुझे पाय. बस हीच अवस्था जीवाच्या ठिकाणी प्राप्त होऊन जाते महाराज. पण त्याकरता कुंडलिनी जागृत व्हायला पाहिजे. आता देवा काहीच करायची अपेक्षा नाही, कुठलीच इच्छा नाही, आकांक्षा नाही, कशाचीही आशा नाही, असं म्हणून स्वस्वरूपाचाही जीवाला शेवटी विसर पडतो आणि ईश्वरी तत्वात जीव सामावून जातो. एकत्वामध्ये, ईश्वर तत्वामध्ये तो विलीन होऊन जातो महाराज, एकरूप होऊन जातं, द्वैतच संपतं त्या ठिकाणी. आणि अर्जुनाच्या ठिकाणचं द्वैत संपावं यासाठीच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 14, प्रशांतात्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मच्चित्तो. मन इंद्रिय सगळे ताब्यात ठेवून अतिशय श्रद्धापूर्वक जो माझ्या ठिकाणी समर्पित होतो अर्जुना, त्याचा योगक्षेम मी चालवतो भगवंत म्हणतात. आणि त्यावर भाष्य करताना माऊली 285 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ना तरी वायुचेने अंगे झगटली, दीपाची दिठी निवटली, का लखलखोनी हरपली विजू गगनी. काय बदल होतात महाराज शरीरामध्ये. फक्त चैतन्य अवस्था जी आहे, चैतन्याचा अंश जो आहे तो जागृत व्हायला पाहिजे, कुंडलिनी जागृत व्हायला पाहिजे. आणि ती एकदा जागृत झाली की शरीराच्या अंतर्रचनेमध्ये काय बदल होतो त्यावर माऊली भाष्य करतात. ना तरी वायूचेने अंगे झगटली, दीपाची दिठी निवटली, झाकून टाकते ते, का लखलखोनी हरपली विजू गगनी. दिव्याची ज्योती वाऱ्याची झुडूक लागल्याने विझावी किंवा वीज चमकून आकाशात लख उजेड पडावा आणि अदृश्य व्हावी, तशी कुंडलिनी जागृत झाली रे झाली की आतल्या शरीराची अवस्था होऊन जाते महाराज. प्रकाशमान तर होतं, पण इतर संवेदना, इतर वासना, काम या सगळ्या निरुपयोगी जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या ती बाहेर उत्सर्जित करण्याकरता फेकतं, बाहेरच्या दिशेनं टाकून देते आणि आतला भाग उजळून निघतो महाराज. आकाशात वीज चमकून जसा लखलखाट निर्माण होतो, तीच अवस्था शरीराच्या अंतर्रचनेमध्ये होते. ना तरी वायूचेने अंगे झगटली, दीपाची दिठी निवटली, का लखलखोनी हरपली विजू गगनी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.